नमस्कार. गोदामाईच्या काठावरती वसंत व्याख्यान मालेचा आपण धून ऐकली आणि आज 101 वर्ष 31 मे वसंत व्याख्यान मालेची 2024 ची पत्रिका आपण पाहिली. नवे नवे गोदामाई आज साधू देव मामलेदार यशवंत महाराज पटांगणावर गेल्या 101 वर्षापासून येते आहे. वसंत व्याख्यान मालेचा सर्व इतिहास गोदामाई अनुभवते आहे, बघते आहे, ऐकते आहे. न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे आणि डॉक्टर कुर्तकोटी यांनी सुरू केलेली वसंत व्याख्यानमाला ह्या व्यासपीठावरती अनेक मान्यवर येऊन गेले. अनेक मान्यवरांना गोदामाई ऐकते, बघते, अनुभवते आहे. पूर्वी श्रोते सायंकाळी येऊन बसायचे. आत्ताचा व्याख्यानमाला नवीन पिढीने हायटेक केलेली आहे. यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्रामवरती वसंत व्याख्यानमाला पोहोचलेली आहे. नवे नवे महिन्याभरातले 15 वक्ते हे देश परदेशातून येत असतात. व्याख्यानमालेने नवीन पिढीला काय हवं आहे, नवीन पिढीचे काय प्रश्न हवेत, नवीन पिढीला समस्या काय हव्यात, नवीन पिढीचे आवडते विषय मग ते सर्व क्षेत्रातील हे वसंत व्याख्यानमालेच्या अध्यक्षांसह सर्व समितीने हेरले आणि काय हवं श्रोत्यांना, तरुणाईची भूक कशात आहे ते अचूकपणे ओळखून अचूक विषय सन्माननीय अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार आणि सर्व त्यांचे कार्यकारिणीच्या समितीने बरोबर नाशिककरांची ज्ञानाची भूक तृप्त केलेली आहे. नाशिक करो एप्रिल जसा जसा संपत येतो तसं तसं सर्व जाणकारांना वसंत व्याख्यानमालाची आतुरता लागते आणि खोटं नाही सांगत, 1 मे ते 31 मे ची वसंत व्याख्यानमाला वर्षभर ऊर्जा देणारी असते, अविस्मरणीय ठरत असते. संध्याकाळी गोदेकाठी सर्वजण येतात, तीर्थक्षेत्रात गोदावरीचं दर्शन घेतात, गंगा आरती करतात आणि सहकुटुंब, सहपरिवार, मित्र परिवारासह वसंत व्याख्यानमालेचे एक एक विषय ऐकतात, अनुभवतात, चर्चा करतात, येणाऱ्या वक्त्याला प्रश्न विचारत असतात. प्रत्येक क्षेत्रातील व्यक्ती, शास्त्रज्ञ असो, साहित्यिक असो, जादूगार असो, चित्रकार असो, 64 कलेमध्ये असलेले मान्यवर पारंगत इथे येत असतात. वक्त्यांच्या व्याख्यानानंतर इथे जी सांस्कृतिक सभा झाली आणि सांस्कृतिक मैफिलीमध्ये जवळजवळ गोदावरीच्या काठावरचे नाशिक नगरीतील 150 कलावंत गाऊन गेले, वाद्य वाजवून गेले आणि त्यांना ही वसंत व्याख्यान मालेला दिलेली व्यासपीठ आणि त्या व्यासपीठाचं संधीचं सोनं त्यांनी केलं. मग ती छोटीशी चिमुरडी असेल, कॅसिओ वादक दिव्यांशू त्याच्या कॅसिओ वादनाने मंत्रमुग्ध झालेले रसिक श्रोते असतील. खरोखरच गोदामाईला वसंत व्याख्यान मालेचा अभिमान आहे, कारण नाशिकच्या सोनेरी ऐतिहासिक पानांमध्ये तिचं नाव नोंदलं गेलेलं आहे. आणि खरोखरच तिचे कार्यकर्ते, अध्यक्षांपासून सर्व झटणारे कार्यकर्ते, देणगीदार, प्रायोजक तिला भेटले. वसंत व्याख्यानमाला नाशिककरांनो खरोखरच आपल्याला मिळालेले भाग्य आहे. म्हणून गोदामाईला वसंत व्याख्यानमाला सर्व समितीचा अभिमान वाटतो. गोदावरीच्या काठी आज 31 तारीख आणि ह्या वर्षी 2 कार्यक्रम असल्यामुळे 2 तारखेला व्याख्यानमाला संपली, पण गोदामाईला ही हुरहुर आहे, आतुरता आहे. रोज संध्याकाळी येणारं भव्य दिव्य अलोट अशी गर्दी वसंत व्याख्यानमालेची. पुढच्या वसंत व्याख्यानमाला येईपर्यंत 2024च्या आठवणीमध्ये रमणार गोदामाई. सर्व रसिक श्रोत्यांचे आभार. आपण आवर्जून आलात, देणगीदारांचे, प्रायोजकांचे आभार. सर्व क्षेत्रातील, सर्व स्तरातील ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्यांचे सर्वांचे आभार, धन्यवाद. आणि अध्यक्ष, उपाध्यक्ष सर्व समितीचे मनापासून गोदामाई नाशिककरांसह अभिनंदन करते. जय गोदामाई, जय त्र्यंबकराज, जय वसंत व्याख्यानमाला.